मी प्राध्यापक Nagnath Usture. देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी श्यामचरण मुर्मू यांनी 4 सदस्य राज्यसभेवर नामनिर्देशित केले. आता मग ते 4 सदस्य कोण, तर तुमच्या समोर दिसत आहेत मित्रांनो. आता थोडासा राज्यसभेचा इतिहास आपण जाणून घेऊ. संसदेचं वरिष्ठ सभागृह आहे राज्यसभा, आणि घटनेमध्ये राज्यसभेची सदस्यसंख्या किती सांगितली आहे, तर 250 आहे सांगितले बरं, पण तेवढी नाही आहे. आता मग किती सदस्यसंख्या राज्यसभेची, तर सध्या 245 आहे. आता या 245 पैकी 233 सदस्य हे घटक राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातून निवडून येतात आणि 12 सदस्य हे राष्ट्रपती काय करतात, नामनिर्देशित करतात. कुठल्या क्षेत्रातले? साहित्य, कला, क्रीडा, विज्ञान आणि समाजसेवा. आता मग इथे एक गोष्ट लक्षात ठेवायचं काय, आता मग द्रौपदी मुर्मूंनी यांची निवड केली, हे वेगवेगळ्या क्षेत्रातले लोक आहेत. आता मग इथे एक गोष्ट लक्षात ठेवायचं काय, आता मग राज्यसभेचं जर चित्र बघितलं तर आपल्या महाराष्ट्रामधून 19 सदस्य निवडून येतात आणि सर्वात जास्त उत्तर प्रदेशातून निवडून येतात, आहे की नाही. आणि दिल्लीला 3 जागा आहेत, काश्मीर विधानसभेला 4 जागा आहेत आणि पुदुचेरी या विधानसभेतून 1 सदस्य निवडून येतो आणि राहिलेले राज्यातून अनेक घटक राज्यातून निवडून येतात. आता हा इतिहास झाला. आता मग हे जी सगळी रचना आहे सदस्यांची, नामनिर्देशित सदस्यांची, तर राज्यघटनेच्या कुठल्या आर्टिकलमध्ये आहे, तर मित्रांनो राज्यघटनेच्या 80 कलमामध्ये ही सगळी तरतूद आहे सदस्य संख्येची रचना आहे, राज्यसभेची रचना आहे ना, लोकसभेची रचना 81 कलमात आहे. आता मग 80 कलमानं राष्ट्रपतीनं 12 सदस्य राष्ट्रपती नामनिर्देशित करतात, मग 4 जणांची निवड केली. आता मग या 4 जणांमध्ये पहिलं नाव आहे, है ना, की महाराष्ट्रातले प्रतिष्ठित वकील उज्ज्वल निकम साहेब. आता उज्ज्वल निकम साहेब यांचा जर इतिहास काढला तर विशेष सरकारी वकील, ज्यांनी आपल्या कुशाग्र बुद्धिमत्तेच्या जोरावर अनेक खटले लढवून 628 लोकांना जन्मठेपेची शिक्षा दिली किंवा जन्मठेपेची शिक्षा द्यायला लावली न्यायाधीशाला, आणि 37 लोकांना त्यांनी वकिली केल्यामुळं फाशी झाली, म्हणजे प्रतिष्ठित वकील.
आता मग वकिलीचं काम करत असताना त्यांनी अनेक खटले लढवले. 1993मध्ये मुंबई बॉम्बस्फोट प्रकरण, तो खटला सुद्धा त्यांनी लढवला. त्याच्यानंतर गुलशन कुमार है ना, तर त्यांची जी हत्या झाली 2003मध्ये, तर त्या खटल्यामध्ये सुद्धा त्यांनी वकिली केली. आणि त्याच्यानंतर एक प्रतिष्ठित नाव होतं भाजपचं, ते म्हणजे प्रमोद महाजन. आता प्रमोद महाजन साहेबाची हत्या प्रवीण महाजन भावानंच केली 2006मध्ये आणि त्या खटल्यामध्ये सुद्धा उज्ज्वल निकम साहेबांनी वकिली केली. त्याच्यानंतर 26/11चा खटला झाला 2008मध्ये, है ना. आता मग या खटल्यामध्ये सुद्धा अगदी कसाबला फाशी कशी मिळेल या दृष्टिकोनातून त्यांनी प्रयत्न केले, है ना. आता पाठीमागं झालेला जो बदलापूर छोट्या छोट्या चिमुकल्यावर जो अत्याचार झाला, तर ती सुद्धा केस सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम साहेबांनी लढवली. आणि अहिल्यानगरमध्ये जो काही कोपर्डी खटला झाला, तर त्या खटल्यामध्ये सुद्धा समर्थपणे उज्ज्वल निकम साहेबांनी बाजू मांडली. आणि आमच्या मराठवाड्यामध्ये लातूरमध्ये एका काँग्रेसच्या युवतीचा कल्पना गिरी खून खटला 2015मध्ये, तर त्यांनी या खटल्यामध्ये सुद्धा वकिली केली. आणि अलीकडे प्रतिष्ठित असणारा खटला, प्रतिष्ठित म्हणण्यापेक्षा संतोष देशमुख या मस्साजोगच्या सरपंचाचा खून झाला आणि या खटल्यामध्ये सुद्धा उज्ज्वल निकम साहेबांनी वकिली केली, विशेष सरकारी वकील म्हणून. पण आता यांची निवड झाली. आता मग प्रश्नचिन्ह निर्माण झालाय की बाबा संतोष देशमुख जे मस्साजोगचे सरपंच आहेत त्यांना न्याय मिळेल का, है ना. आणि मग ही झाली त्यांची वकिलीची पार्श्वभूमी. आता मग खरं तर उज्ज्वल निकम साहेब यांनी 2024मध्ये भाजपला तिकीट मागितलं लोकसभेचं. आणि मग भाजपनं काय केलं तर मुंबई नॉर्थ सेंट्रल हा भाजपचाच मतदारसंघ होता जिथं पूनम महाजन निवडून यायच्या. आणि मग पूनम महाजनला म्हणजे स्वर्गीय प्रमोद महाजनची कन्या यांच्या मुलीला तिकीट न देता एका प्रतिष्ठित माणसाला तिकीट दिलं, उज्ज्वल निकम साहेबाला. पण या निवडणुकीमध्ये 16,000 मतांनी उज्ज्वल निकम साहेब पराभूत झाले. काँग्रेसच्या वर्षा गायकवाडनी त्यांचा पराभव केला. आता मग राजकीय पटलावर सुरुवातीला आपलं अस्तित्व ते निर्माण करू शकले नाहीत, पण कायद्याच्या पटलावर मात्र खूप कणखर अस्तित्व त्याने निर्माण केलं. त्याचीच दखल भाजपनं घेतली आणि द्रौपदी श्यामचरण मुर्मू यांनी केंद्र सरकारच्या शिफारशीनं पंतप्रधान आणि मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानं नामनिर्देशित सदस्य म्हणून है ना त्यांची वर्णी लागली.
2016ला त्यांना पद्मश्री हा किताब मिळाला. म्हणजे उज्ज्वल निकम साहेब हे पहिले. आणि दुसरं नाव आहे मित्रांनो चार जणांमध्ये बरं, पहिलं नाव उज्ज्वल निकम साहेबाचं, दुसरं नाव आहे हर्षवर्धन श्रृंखला, तेव्हा हे जे एकेकाळी भारताचे विदेश सचिव राहिलेले आहेत. अनेक देशामध्ये त्यांनी राजदूत म्हणून काम केलेलं आहे. आणि मग दुसरं व्यक्तिमत्व हर्षवर्धन श्रृंखला. तिसरं व्यक्तिमत्व आहे एका महिलेला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूनं नामनिर्देशित सदस्य म्हणून नेमलंय. हो का, त्या महिलेचं नाव आहे, है ना, काय बघा, तर त्या महिलेचं नाव आहे, तर या महिलेचं नाव आहे जी इतिहास तज्ज्ञ आहे, मीनाक्षी जैन, है ना, ज्यांना 2020 मध्ये पद्मश्री मिळाला आहे आणि इतिहासामध्ये खूप चांगलं अभ्यासू असणारं व्यक्तिमत्व म्हणून मीनाक्षी जैन मॅडम यांचा उल्लेख केला जातो. दिल्लीच्या अनेक विद्यापीठामध्ये त्यांनी प्रोफेसर म्हणून काम केलेलं आहे. म्हणजे एका बुद्धिजीवी व्यक्तीला द्रौपदी मुर्मूनं नामनिर्देशित केलं असं म्हणलं तर ते चुकीचं नाही आहे. आणि त्याच्यानंतरचं नाव येत आहे भाजपतर्फे, भाजपमध्ये काम करणारे सदानंद मास्टर. आता सदानंद मास्टरचा इतिहास केरळचा, शिक्षण आणि समाजसेवेमध्ये त्यांचं खूप मोठं योगदान. आणि सदानंद मास्टर 25 जानेवारी 1994मध्ये कन्नूरमध्ये त्यांच्यावर हल्ला झाला. कम्युनिस्ट ऑफ मार्क्सिझम म्हणजे CPM या कार्यकर्त्यानं त्यांच्यावर हल्ला केला आणि त्या हल्ल्यामध्ये दोन्ही पाय त्यांनी गमावले. त्यांचं वय त्यावेळेस 1994मध्ये अगदी 30 वर्षाचं होतं आणि भाजपसाठी त्यांनी काम केलं. आणि द्रौपदी मुर्मूंनी त्यांची सुद्धा नामनिर्देशित सदस्य म्हणून वर्णी लावली. उज्ज्वल निकम साहेब, हर्षवर्धन श्रृंखला, मीनाक्षी जैन आणि सदानंद मास्टर असे चार व्यक्तीची नामनिर्देशित सदस्य म्हणून द्रौपदी मुर्मूंनी ही नेमणूक केली. आणि खऱ्या अर्थाने हे चौघजण वेगवेगळ्या क्षेत्रातले आहेत आणि खऱ्या अर्थानं या पदाला न्याय देतील अशी आपण अपेक्षा करूया. आता सचिन तेंडुलकर, रेखा यांना पाठीमागे नेमलं, पण जेवढे प्रतिष्ठित लोक राहतात ते वेळ देऊ शकत नाहीत. आता आपल्यासारख्याला नेमत नाहीत, कारण आपलं त्याच्यात काम पाहिजे. आपल्यासारख्याला नेमल्यावर आपण रात्रना दिवस न्याय देऊ, पण आपल्याला नेमत नाही. आणि मग अशा लोकांना, अशा थोर व्यक्तिमत्वांना द्रौपदी मुर्मूंनी त्यांची निवड केली आहे. पुन्हा एकदा त्या सर्वांना आपण शुभेच्छा देऊ. आणि अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी आपण Nagnath Usture या यूट्यूब चॅनलला सर्च करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद. Thank you.